गो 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 गोविंदा म्हणत अरिहंतच्या गोविंदांनी जल्लोषपूर्ण वातावरणात गोकुळ अष्टमीनिमित्त दहीहंडी साजरी केली.
यावेळी मंचावर प्रमुख पाहुण्या म्हणून संस्थेच्या संचालिका सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, रजनी सग्गम उपस्थित होत्या. प्रारंभी तोशिता पोन्नम यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. मोना पटेल यांनी श्रीकृष्ण जन्म, त्याच्या लीला, क्रीडा आणि श्रीकृष्णानं अनेक दुष्टप्रवृत्तींवर मिळवलेला विजय याचं महत्त्व विशद केलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. बालचमूंनी श्रीकृष्ण आणि राधाची केलेली वेशभूषा आकर्षक ठरली. प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या श्रीकृष्ण जन्मावरील नाटिकेनं कार्यक्रमात खरी रंगत आणली. त्यानंतर माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या बहारदार नृत्यावर सर्व विद्यार्थ्यांनी ठेका धरला. बालगोपाळांनी दहीहंडी फोडताना सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. बाळकृष्णानं दहीहंडी फोडताच सर्वांनी एकच जल्लोष केला. प्रास्ताविक तोशिता पोन्नम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अर्चना इगे यांनी केलं. वंदे मातरमनं कार्यक्रमाची सांगता झाली.